श्री स्वामी समर्थ. तुमच्या सर्वांचं माझ्या चॅनलमध्ये खूप खूप मनापासून स्वागत आहे. आज आहे सोमप्रदोष, तर आपण ऐकूया सोमप्रदोष कथा. पौराणिक कथेनुसार एका गावात एका ब्राह्मणीच्या पतीचं निधन झाल्यामुळे तिला पोटापाण्यासाठी मुलासमवेत भीक मागण्यासाठी घराबाहेर पडावं लागत होतं. ती स्वतः आणि आपल्या मुलाला भीक मागून खाऊ घालायची. दिवस सरत असताना एके दिवशी ब्राह्मणी घरी परत येत होती, तेव्हा तिला एक मुलगा जखमी अवस्थेत विव्हळत दिसला. ब्राह्मणीने तिला आपल्या घरी आणले. मुलगा विदर्भाचा राजपुत्र होता. शत्रूच्या सैन्याने त्याच्या राज्यावर हल्ला चढवला होता आणि त्याच्या वडिलांना पकडून आणले होते. त्यांनी राजाचा ताबा घेतला होता, म्हणून तो मुलगा अशा अवस्थेत इकडे तिकडे फिरत. राजकुमार ब्राह्मणाच्या घरात राहू लागला. मग एक दिवस अंशुमती नावाच्या गंधर्व मुलीने राजकुमाराला पाहिले. ती त्याला मोहित झाली. दुसऱ्या दिवशी अंशुमती तिच्या आई वडिलांना राजकुमाराला भेटायला घेऊन आली. त्यांना देखील राजपुत्र पसंत पडला. काही दिवसानंतर भगवान शंकरांनी अंशुमतीच्या आई वडिलांना स्वप्नात आज्ञा दिली की राजकुमार आणि अंशुमतीचे लग्न करावे आणि त्यांनीही तेच केले. ब्राह्मणी प्रदोष व्रत करत होती. आपल्या मनोभावे उपवासाच्या परिणामामुळे आणि गंधर्व राजाच्या सैन्याच्या मदतीने राजकुमाराने विदर्भातून शत्रू पळवून लावले. राजकुमाराने आपल्या वडिलांचे राज्य परत मिळवले. राजकुमाराने ब्राह्मण मुलाला आपल्या राज्याचे प्रधान बनविले. अशा प्रकारे ब्राह्मणीच्या प्रदोष व्रताच्या महानतेमुळे राजकुमार आणि ब्राह्मण मुलाला चांगले दिवस आले. अशा प्रकारे भगवान शंकर त्यांच्या इतर भक्तांवर कृपा करतात. म्हणून सोमप्रदोष यांचे उपवास ठेवणाऱ्या सर्व भक्तांनी ही कथा वाचली किंवा ऐकली पाहिजे.